सांगली मिरज कुपवाड शहर महापालिका कर निर्धारक यांच्याकडून नागरिकांना नुकत्याच नवीन दराने मालमत्ता कर आकारणीच्या नोटिसा पाठवण्यात आलेल्या असून त्याबाबत मालमत्ताधारकांनी आपल्या हरकती देण्यासाठी मुदत देण्यात आली आहे. नागरिकांकडून याला मोठा विरोध होत आहे. मिरज विधानसभा क्षेत्र भारतीय जनता पक्षाच्या वतीने अन्यायकारी दरवाढीला तीव्र विरोध असून करवाढ तातडीने रद्द करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. मनपाकडून मागणी करण्यात आलेल्या या नोटिसीमध्ये अत्यंत चुकीच्या पद्धतीने या नोटिसीमध्ये बेकायदेशीरपणे व अन्यायकारक दरवाढ करण्यात आलेली आहे. त्यामुळे तमाम मिरजकर नागरिकांमध्ये प्रचंड असंतोष पसरला आहे. मुळातच सांगली मिरज कुपवाड शहर या ड वर्ग असलेल्या मनपाची मालमत्ता कराची रक्कम अवास्तव व चुकीची आहे. तरीही आजवर मिरजकर नागरिक सदरचा कर नाईलाजाने भरत आहेत. सांगली मिरज कुपवाड मनपाकडून गेली काही वर्षे उपयोगिता कराच्या नावाखाली जनतेची लूट सुरू आहे. अन्य मोठ्या महापालिकांमध्ये या कराला स्थगिती देण्यात आलेली असताना आपल्या महापालिकेने ही स्थगिती का घेतली नाही? वृक्ष कर वसूल केला जात आहे, मात्र प्रत्यक्षात वृक्षांची मोठ्या प्रमाणात कत्तल होत असून मनपाचे त्याकडे दुर्लक्ष आहे. शिक्षण कर वसूल होत आहे, मात्र शिक्षणाचा दर्जा अत्यंत खालच्या पातळीचा आहे. स्वच्छता कर वसूल होत आहे, मात्र शहरात जिकडे तिकडे अस्वच्छता आहे. मालमत्ता धारणा पाठवण्यात आलेल्या नोटिसांमध्ये गंभीर चुका निदर्शनास येत आहेत. काही जणांना पाचच्या जागी पाच हजार, चार हजारच्या जागी चाळीस हजार तर काही जणांना लाखाच्या घरात मालमत्ता कराच्या नोटिसा आल्या आहेत. या सर्व पार्श्वभूमीवर मालमत्ता धारकांना वाढीव दराने करण्यात आलेली मालमत्ता कराची मागणी तातडीने रद्द करावी, अन्यथा भाजपच्या वतीने रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करावे लागेल असा इशारा देण्यात आला.
सांगली मिरज आणि कुपवाड शहर महापालिकेच्या वतीनं नागरिकांना घरपट्टीच्या नवीन नोटिसा देण्यात आलेल्या आहेत. यामध्ये प्रचंड अशी करवाढ महापालिकेने केलेली आहे. सर्वसामान्यांना न परवडणारी, न भरता येईल असे हे आकडे वाचून सर्वसामान्यांचे अक्षरशः कंबरडे मोडले आहे. ज्या ठिकाणी दोनशे पाचशे घरपट्टी होती त्या ठिकाणी आकडे सहा हजार सात हजारवर गेलेत. ज्या ठिकाणी चार हजार पाच हजार होती तिथं तीस हजार चाळीस हजार गेलेत. काही मालमत्ताधारकांना लाख, दीड लाख आणि दोन लाखाच्या नोटिसा इथं महापालिकेने दिलेत. याचा बेस कुठला आहे काय हे काहीही माहीत नाही. हे करण्यासाठी महापालिकेनं बाहेर जे कंपनी नियुक्त केली आहे आणि त्यासाठी करोडो रुपयाचा चोराडा केला आहे. हे करोडो रुपये जर शहरामध्ये विकास कामांसाठी वापरले असते तर नागरिकांना त्याच्या सुविधा मिळाल्या असत्या. आज सर्वात जास्त घरपट्टी ही सांगली महापालिकेची आहे. ड वर्ग महापालिका असताना सुद्धा उपयोगिता कर ही आपली महापालिका वसूल करते. अन्य सर्व महापालिकांमध्ये या उपयोगिता कराला स्थगिती मिळाली आहे. असे असताना कुठलीही सुविधा न देता आज जर बघितलं तर पाण्याचे पुरवठा योग्य नाही आहे, अतिशय कमी आहे. स्वच्छतेचं साम्राज्य, अस्वच्छतेचं साम्राज्य सगळीकडे पसरलेलं आहे. ड्रेनेज व्यवस्था कोलमडलेली आहे. स्ट्रीट लाईट बरोबर नाहीत, रस्त्यांची चाळण झाली आहे. कोणत्याही सुविधा न देता महापालिका नागरिकांची ही अक्षरशः लूट करत आहे आणि याला सर्वसामान्य नागरिक, सर्वच राजकीय पक्ष, सर्व संघटना यांनी तीव्र विरोध केला आहे. भारतीय जनता पार्टीनं या प्रश्नावर आज निवेदन मान्य आयुक्त आयुक्त साहेबांच्या नावे दिलेलं आहे आणि जर ही करवाढ रद्द झाली नाही तर भारतीय जनता पार्टी तीव्र आंदोलन करून रस्त्यावर उतरेल, याची शासनानं नोंद घ्यावी.